Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरात सूर्य आग ओकत असताना तीव्र उन्हाच्या झळा सहन करणाऱ्या नागरिकांसाठी सोलापुरातील कुर्बान हुसेन नगर येथील एस एस फ्रेंड्स ग्रुपने पुढाकार घेत तालुका पोलीस स्टेशनसमोर पाणपोईची व्यवस्था केली आहे. त्यामुळे आता रस्त्यावरून जाणाऱ्या पादचाऱ्यांसह वाहन चालकांना दिलासा मिळत आहे. एस एस फ्रेंड्स ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, उन्हाळ्याच्या काळात पाण्याची गरज सर्वांना भासते. विशेषतः रस्त्यावर काम करणारे प्रवासी आणि ज्येष्ठ नागरिक यांना थंड पाणी मिळावे यासाठी आम्ही ही मोहीम हाती घेतली आहे. या उपक्रमाअंतर्गत स्वच्छ आणि थंड पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केले आहे. उन्हातून चालताना पाण्याची बाटली सोबत नसते, अशा वेळी अशी पाणपोई खूप उपयोगी ठरते, असे एका स्थानिक रहिवाशांनी सांगितले. हवामान खात्याने येत्या काही दिवसात तापमान आणखी वाढण्याचा अंदाज वर्तवला असल्यानं हा उपक्रम नागरिकांसाठी वरदान ठरत आहे. पाणपोईची सोय करण्यासाठी मियालाल शेख, उझेफ शेख, इस्राईल शेख, सादिक बेग, अशफाक शेख, अमन शेख आणि एस एस ग्रुपच्या इतर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.